नमस्कार मित्रांनो, आज वडगावच्या मैदानात जे कोणी पाहिलं ना ते आज आपल्याला वडगावच्या मैदानात बघायला भेटलं. एवढ्या लांबून बैल आले होते आणि खरोखरच त्या बैलांनी आज 5 लाखाच्या मैदानात करून दाखवलं. सातव्या सेमीमध्ये होती गाडी, पण सातव्या सेमीमध्ये त्यांनी कहर करून दाखवला. आज आपल्या दादा समोर. दादा नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. मी नवनाथ राठोड, संभाजीनगर.
दादा कुठून आला तुम्ही? संभाजीनगर. किती वाजता निघला होता?
परवा दिवशी आम्ही संध्याकाळी ते एक 9 वाजता बैल पाठवून दिले. बारामतीला बैल थांबले होते काल.
कसं नियोजन केलं होतं बाबा एवढ्या लांब आपण जायचं एवढ्या मोठ्या मैदानात?
कसं असतं, पळणारे आता कॉन्फिडन्स त्याच्यावरती आपण ठरवतो आहे. आता जे काही करून देणार ते तेच करून देणार आहे. आपल्याला दिसलं ते जेणेकरून पळतील, चला बाबा आपण जाऊन. याच्यापूर्वी आपण इथं एक नंबर करून गेलो आहे, त्याच्यावरती कॉन्फिडन्स आला आहे.
जेव्हा गट पास केला सुंदर पाडे, मग कसं नियोजन होतं बाबा? फाटी बिटी बघित कसं बैल आज आपला पळाला?
बैल एक नंबर पळाला.
मग कसं ठरलं ही जोडी आज आपली, आज आपलं एवढ्या लांबून येऊन आपलं हे नाव नाव करेल?
याच्यापूर्वी एका खेळात पण त्यांनी फायनल केला, त्यामुळं आम्हाला वाटलं की जेणेकरून ही फायनल.
हे कुठल्या जातीमध्ये येतात हो दादा?
हा म्हैसूरमध्येच आहे गावठी.
हे सगळे म्हैसूरमध्ये जाते ते.
हां,
मग सेमीला जेव्हा खाली निघालाय, काय सिच्युएशन होती तुमची आज?
आम्हाला लगेच कळलं होतं गाडून ज्या ज्या तळातून निघाली तेव्हा वाटलं की आपली गाडी फायनलला जाणार.
मग गटामध्ये बी चांगली गाडी होत्या, एक दोन गाड्या चांगल्या होत्या, त्यात बी तुम्ही एवढं मन राखून बी आज बैलांना तुमचं नाव करवलं.
कसं असतं, आता ज्यावेळेस तो एक्का म्हणतो आपण, एक्का जर सरळ चालला तर काही पण होतं आहे.
आज आदत वासरू म्हणजे मोठ्या मैदानात कसं डेअरिंग केले हो तुम्ही? एक बैल आणि एक आदत ह्या मोठ्या तुफानी गाड्या जमत्यात आणि ओपन तुम्ही कसं काय डेअरिंग केलं?
तेच सांगायलो, एक्का जर सरळ असला तर काही पण होतं आहे. आदत काय पळणारा आणि तो नंदी आहे, आपण तो काय करेल याची गॅरंटी नाही.
जेव्हा तुम्ही आला तेव्हा एवढी गर्दी होती का हो दादा?
गर्दी नव्हती, कोणी बघायला नव्हतं.
कोणी बघा नव्हतं. जेव्हा चांगल्या गाड्या ठोकून फायनल पात्र लावा, आज किती काय वाटतं मग, किती गर्दी आली सर?
खूप आनंद वाटतंय.
खूप आनंद होता.
हो,
मग हेच नाव तुमचं असं बैलानं केलंय, आता फायनलला काय सिच्युएशन असेल काय?
100%. आता बघा, आता जसं त्याने गट काढला आहे, जशी सेमी काढली, असंच कॉन्फिडन्स वाढतोय, जेणेकरून आपले बैल हे नक्कीच काहीतरी चांगला मार्ग दाखवतील आपल्याला.
खरंच बैलानं जर नाव केलं तर आपल्या मालकाचं बी नाव होत असतंय. जोपर्यंत बैल नाव करत नाही तोपर्यंत मालकाचं नाव होत नाही.
नाही होत.
आज एवढी एवढी गर्दी बघून कसं वाटतंय? सकाळी आपण कुठल्या सिच्युएशन आलो, आता कुठल्या सिच्युएशन बघतोय?
सकाळी असं वाटत होतं की यायला आपण उगाच आपलाच एकटाच कोण दिसतोय आदतमध्ये, इथं आपल्याला कोणी बघायलाच होत नाही आहे. मग दुसऱ्या बैल इकडं सर्जा असेल, मथुर असेल, त्याच्यानंतर चिक्या असेल, यांच्याकडे अफाट गर्दी पडली आहे, आपल्याकडे कोणीच नाही आहे. पण आता असं वाटतंय की जेणेकरून नाही आपण पण कुठेतरी दिसतोय आता.
आता फायनलला थोड्या वेळात फायनल आपली गाडी खाली पळायला जाणार आहे. आणि आता ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर मालकच आहे, मालकच आहे.
आज खरोखरच आज मित्रांनो ह्या दोन्ही वासरांनी आणि या मालकाचं नाव एवढ्या लांबून येऊन त्यांना 100% फळ दिलं आणि एवढ्या मोठ्या मैदानात गुलाला पात्र केलं. दादा आपल्या चॅनलला बोलल्याबद्दल तुमचं मनापासून मनापासून धन्यवाद.